सरकारकडून मराठा समाजावर दडपशाही सुरू आहे मनोज जरांगे पाटील महाराष्ट्रातील मराठा समाजात चलबिचल नको व्हायला आपली ओबीसी मधून आरक्षणाची मागणी आहे ती कायम राहणार आहे विद्यार्थ्यांच्या परीक्षा असल्याने तीन मार्च पर्यंतची आंदोलने स्थगित केली गेली आहेत या आंदोलनाचे रूपांतर धरणे आंदोलन आणि साखळी उपोषणात करा सरकारकडून दडपशाही सुरू आहे अंतरवली येथील मंडप काढण्यासाठी दडपशाही सुरू आहे तो मंडप काढू नका दडपशाही बंद करा मराठा अस्मितेचा बंडप आहे तो काढू नका मुख्यमंत्री पंतप्रधान आणि राष्ट्रपती यांना मेल करायला सुरुवात करा सगळे सोयांची अंमलबजावणी करा असा मेल करा, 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 करा सर्व काही शांततेत करायचे आहे मी मराठ्यांना आरक्षण मिळवून दिल्याशिवाय शांत बसणार नाही शांततेत आंदोलने केली तरी गुन्हे दाखल केले सरकारने ज्यांच्या नोंदी मिळाल्या त्यांना प्रमाणपत्र वाटप बंद केले इंग्रजांनी देखील एवढे केले नसेल एवढा जातीयवाद सुरू आहे जातीय द्वेष सुरू आहे माझी चूक असती तर मी समाजापुढे कान धरले असते माझी मराठी समाजाला विनंती आहे एकजूट फुटू देऊ नका तुमच्या पदरात आरक्षण टाकेल मला अटक केले तर आंदोलन करायचे मात्र तर आंदोलन शांततेत करा सात आठ दिवस शांत राहा व शांततेने सर्व बघत राहा माझ्यासाठी एसआयटी काय केले असे मी सहा महिन्यांपासून आम्हाला फसवले आहे आम्ही देखील गुन्हा दाखल करून देखील मराठी खचले नाहीत घाबरले देखील नाहीत आम्ही दहा टक्के नाकारलेले नाही, तामी, दाटके ना कर ले ले नाही, नाही मात्र ते टिकणारं नाही गृहमंत्री यांनी सारथी दिली महामंडळ दिले म्हणतात मात्र विद्यार्थ्यांना विचारून बघा किती जाचक अटी आहेत त्याचा किती फायदा झाला विचारून बघा जरांगे पाटील जाहिरातबाजीने काहीही होणार नाही पोलिसांची आणि एस आय टीच्या हाती काहीही लागणार नाही फक्त रोष हाती लागेल मराठे शांत राहून बघत आहेत अजून तुमच्या हातातून संधी गेलेली नाही मराठे झोपलेले नाहीत खचलेले नाहीत आणि घाबरलेले नाहीत का नहीं नहीं। ते काय लय मी पांगलं आहे मराठ्याच्या बाबतीत मराठ्यांना काय द्यायचं मला कुठे बोलत नाही मराठा आता विरोधी पक्ष नेत्याला जात नसते विरोधी पक्षनेत्याला जात नसते पण आता ते जात वाटते ते त्यांचा शिक्का बघा ना आपल्याला विरोधी पक्षात शिक्का आहे प्रामाणिकपणाने हे न्याय मंदिर आपण जनतेसाठी चालवायचं आणि आवाज उठवायचा जिथे अन्याय होतो तिथं आवाज उठवायचा हा वैचारिक मतभेद असू शकते वरंटीवार साहेबांचे आमचे वैयक्तिक असतील वैचारिक मतभेद परंतु जिथे अन्याय वाटला असे मोठमोठारे प्रकरण करायला लागले दडपशाही मराठ्यावर करायला लागली तर त्या न्याय मंदिराने आवाज उठवला पाहिजे म्हणजे मराठा समाज ध्यानात ठेवत असतो कोणता आमदार जात कोणती कासाना पण आपल्या बाजूने बोललाय मराठा आमदार हे दडपशाही बद्दल बोललाय हे ध्यानात ठेवत असते तुम्ही सगळे जप बसले ना याचा अर्थ असा होतो तुम्ही सगळे सरकारकडून सगळ्या आमदारांचे तुम्ही उलट त्यांना म्हणायला पाहिजे होतो आधी सुद्धा तुम्ही काढली ना तुमच्या नेत्याला म्हणायला पाहिजे रागे न्यायाऐवजी तुम्हाला जातीकडून बोलायला पाहिजे तुम्हाला नेत्याचा राग यायला पाहिजे होता सगळ्या मराठा आमदारांना मंत्र्यांना की तुम्ही आधी सूचना काढली ती द्या मग ते कसं काय याडिव करतात बघू मग मी सुद्धा कानाला की माझी चूक आहे गुन्हे मागं घेऊ म्हणले होते तुम्ही मागं घ्या मग तो काय कायडम करतो बघू मी तुमच्या पुढे कानं धरले असते धोका दिलाय तुमच्या नेत्यानं म्हणून त्याला बोललो आणि तुम्हाला त्याचा राग येण्याऐवजी तुम्हाला जातीकून होऊन तुम्हाला त्याचा राग यायला पाहिजे होता तुकर उलट करताय तुमच्या स्वार्थासाठी गोरगरीबांचे मराठ्यांचे पोर मारायला निघाला तुम्ही माझी मराठा समाजाला विनंती एकजूट फुटून देऊ नका तुमच्या लेकराच्या पदरात आरक्षण टाकल्याशिवाय मी हटत नाही मग मरण पत्करत आणि मी स्वाभिमानानं यांनी जे षडयंत्र असलं ना त्याच्याजवळ मरा आहे पण मी हटायला तयार नाही यांनी जर मला अटक केलं आणि यांनी सगळ्याच वर्षांनी जर अंमलबजावणी केली नाही तर आंदोलन करायचं पण शांत आहे कुठंच राज्यात अशांतता आपल्याला पसरू द्यायचे नाही की माझं पहिल्या दिवसापासूनच म्हणणं नाही पण एकजुटी ती एवढी ताकद आहे आणि शांततेत देत तुम्ही लाखानं करोड एकत्र आले सरकारला द्यावंच लागणार हे सात आठ दिवस पाच सहा दिवस काय करतात आपण जरा शांत चित्ताने बघू हे मराठ्यांना विनंती करण्यासाठी मी आज सुरुवातीला बोललोय मी शेवटचं एवढंच सांगतो एक सात आठ दिवस शांत बघा हे काय करते सायलेंट राहा महाराष्ट्रातले करोड मराठी फक्त आमर साखळी उपचार आणि धरणे आंदोलनचं म्हणजे आणि शांत बघा कोणचा आमदार कोणचा मंत्री गृहमंत्री काय करतोय काय षडयंत्र कंट्रोल करतोय आंतरवालीवर काय दडपण आणायला लागलेत ला कशामुळे आणायला लागलेत शांत माहिती ठेवा आपण आपल्या शेतात आपण आपल्या व्यवसायात हो मराठ्यांना मिळून द्यायची वेळ आली की किती जण विरोधात <coughs> चाललेत तुम्ही शांत चित्ताने जे आता बघितलं एक पाच सात दिवस सात आठ दिवस शांततेने घ्या राहील काल डीवायच पी साहेबांचा आंबडच्या ऐकून आम्ही त्यांचा शब्द मोडलेला नाही त्यांना एक विनंती आणि जालन्याच्या इसपे साहेबांसुद्धा विनंती शेवटची ग्रहमंत्री जाणून बुजून करतोय तुम्ही ती ऐकून अशांतता पसरू देऊ नका तुम्ही मंडप काढण्याच्या भानगडीत पडू नका ते शांततेत आंदोलन आहे आंतरवालीच्या लोकांना अटक करायचं आजपासून बंद करा शेवटचं सांगणं माझा आज आता आणि गृहमंत्र्यांसुद्धा सांगणं आज लढक खेळायचं नाही जे दूध का दूध पाणी का पाणी करायचं ना ते होऊन जाऊ दे पण यातलं रडके खेळायचं नाही आणि गोर गरीब मराठ्यांना गुतून त्यांच्यावर दडपश आणायचं नाही मराठे सहन करायचं करती। मरा सहन करतील मराठ्यांच्या सहनशीलतेचा अंत बघू नका आणि शेवटचं सांगतो नाराजीची लाट अंगावर घेऊ नका मराठ्यांची अंमलबजावणी सगळ्या सैऱ्यांची करा लाट अंगावर घेऊ नका तुमच्या हातातून संधी गेलेली नाही आणि मराठा समाजाने काही चलबेचल व्हायचं नाही शांत चित्ताना बघा किती दिवस यांची मजा करता येते आणि आता तुम्हाला चौथा मुद्दा मराठा समाजाला सांगतोय की आपण आजपासून करोडो मराठींनी ईमेल करायला सुरुवात करायची राष्ट्रपती पंतप्रधान महाराष्ट्राचे राज्यपाल आणि मुख्यमंत्र्यांना आंतरवालीसह महाराष्ट्रातील मराठा समाजावर सुरू असलेली दडपशाही सरकारकडून थांबवा आणि सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा हे सगळ्यांनी ईमेल करोडोच्या संख्येनं करायला सुरुवात करायची आजपासूनच फेसबुकवरती आपल्या त्यांचे त्यांचे जे जे ईमेलच्या माध्यमातून तुम्हाला जसं जाता येईल सरकारच्या वेबसाईटवर त्या पद्धतीनं आपण सगळ्यांनी जावं हे काम सुरू करा कारण आपण शांततेत करायचं सगळं काय आता पाचवा मुद्दा सांगतोय मी हटत नाही त्यांचं म्हणणं आहे दहा टक्के आरक्षण घ्यावं नसता याला गुतवायचं मी भेट नाही मी मराठ्यांना उभीसून आरक्षण मिळून दिल्याशिवाय हटणार नाही हा माझा मराठ्यांना शब्द आहे मराठ्यांशी मी का करू शकत नाही म्हणून जेलमध्ये टाकून मला त्यांनी सडवलं तरी में थोया सो। थोया सो। मी हटत नाही आणि मराठा समाजाला सांगून ठेवतो आज मला त्यांनी अटक बी केलं तरी तिथं माझा आमरण उपोषण सुरू होणार आहे मग ते जेल असो किंवा पोलीस स्टेशन असो किंवा हॉस्पिटल असो किंवा अंतरवाली असो ना तिथे खूप असो ठे असो मी समाजासाठी शेवटच्या क्षणापर्यंत तर तडफडून तडफडून मरा मरायला तयार आहे परंतु मी हटायला तयार नाही सहावा मुद्दा सांगतो हे कशासाठी सहा महिन्यापासून सरकार सगळ्या सोयरींची अंमलबाजावणी करीन म्हणतंय करत नाही सरकार गुन्हे मागे घेईल म्हणत आहे सहा महिन्यापासून आंतर ओडिशा महाराष्ट्राचे घेत नाही गॅजेट घेऊन म्हणतात हैदराबादच घेत नाही बॉम्बे गव्हर्नमेंटचं घेत नाही सातारा संस्थांचं घेत नाही सरकारनं ना प्रमाणपत्र वाटप करायची एक महिन्यापासून बंद केले ज्यांच्या नोंदी सापडल्या सरकार जाणून बुजून हायकोर्टाची तारीख आपल्याला तीन मार्च असताना अलीकडे घेतली गृहमंत्र्यानं तिथे सुद्धा फटका केला मान्य न्यायालयाने सांगितलं होतं शांततेच रास्ता रोको करा तो अधिकार आहे तुमचा जनतेचा आपण शांततेत केले तरी गृहमंत्र्यांनी गुन्हे दाखल केले की जाणून बुरून आपल्यावर आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांचं मन नाही याने दहा टक्के आरक्षण स्वीकारावं ते दहा टक्के आरक्षण ज्या विद्यार्थ्यांना घ्यायचं आहे त्यांनी घ्यावं आमची जोर जबरदस्ती नाही परंतु मराठींची मागणी राज्यातल्या मराठ्यांची मागणी ओबीसीतून आरक्षण आणि ते घेतल्याशिवाय मी हटणार नाही मायबाप मराठ्यांना माझं एवढंच सांग मी हटत नाही चलबिचल करण्याची गरज नाही कोणी फ्रेश राहा सगळेजण शांत राहा मजा बघा किती दिवस सरकार मराठीवर लक्ष करत आहे आपण वेळेवर ठरूयात आंदोलन काय करायचं पण